बामणी Rajura मार्ग प्रवाशांसाठी ठरत आहे जीवघेणा. चिखलाच्या रस्त्यांवरून प्रवाशांना करावा लागत आहे जीवघेणा प्रवास. चंद्रपूर जिल्ह्याला तेलंगणाशी जोडणाऱ्या बामणी ते Rajura रस्त्यावर सुरू झालेले महामार्ग बांधकाम आता प्रवाशांसाठी एक समस्या बनली आहे. हा मार्ग दोन्ही राज्यांना जोडणारा मुख्य मार्ग आहे, ज्यावरून दररोज शेकडो अवजड वाहने, दुचाकी आणि चारचाकी वाहने जातात. पण हा मार्ग आता जीवघेणा बनला आहे. सध्या या मार्गावर महामार्ग बांधणीचे काम सुरू आहे. GRL कंपनीकडून सुरू असलेल्या या बांधकाम कामात घोर निष्काळजीपणा दिसून आला आहे. रस्त्यावर चिखल टाकून तो तसाच ठेवला आहे आणि पावसामुळे हा चिखल आता ओला होऊन धोकादायक चिखलात बदलला आहे. रस्त्याची अवस्था इतकी वाईट झाली आहे की दुचाकी चालकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो आहे. लहान वाहने विविध ठिकाणी अडकली आहेत आणि मोठे ट्रकही चिखलात अडकले आहेत, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. या रस्त्याच्या निष्काळजीपणाचे भीषण परिणाम काही दिवसांपूर्वी झालेल्या एका दुर्दैवी अपघातात दिसून आला होता. रस्त्यावरील निसरड्या चिखलामुळे आई आणि मुलगी ट्रकच्या चाकाखाली आल्या आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने स्थानिक नागरिकांना धक्का बसला आहे. हा महामार्ग बामणी ते लक्कडकोट आणि बामणी ते बेला असा सुमारे 2200 कोटी रुपये खर्चून बांधला जात आहे. या महत्त्वाच्या प्रकल्पाचे कंत्राट GRL कंपनीला देण्यात आले आहे, परंतु रस्ते बांधणी दरम्यान कोणत्याही सुरक्षिततेच्या व्यवस्था करण्यात आलेल्या नाहीत किंवा कोणतेही तात्पुरते मार्ग किंवा निर्देशकांची व्यवस्था करण्यात आलेली नाही. या बेजबाबदार वृत्तीमुळे सामान्य नागरिकांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहेत. शिवाय अपघातांची शक्यताही दिवसेंदिवस वाढत आहे.